7 जानेवारीला कर्जतच्या पोलीस ग्राउंडवर ऐतिहासिक सभेच्या रूपाने होणार आहे.
नाभिक समाजाला दिलेला शब्द शिवसेना पाळणार, उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांचे प्रतिपादन. वीरभाई कोतवाल आणि हुतात्मा हिराजी पाटील यांच्या आठवणींना उजाळा देताना शिवसेना उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी नाभिक समाजाला दिलेला शब्द शिवसेना पक्ष पाळणार असून जागा उपलब्ध झाल्यास त्वरित नाभिक समाजासाठी प्रशस्त सभागृह बांधून देण्याचे आश्वासन दिले. खोपोली शहरातील लायन्स क्लबच्या सभागृहात खालापूर आणि खोपोली शहरातील नाभिक समाजाने एकत्र येत वीरभाई कोतवाल आणि हुतात्मा हिराजी पाटील यांचे स्मरण करण्यासाठी खालापूर तालुका नाभिक तरुण महासंघाच्या माध्यमातून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नाभिक समाजाला दिलेला शब्द शिवसेना पक्ष पाळणार असून जागा उपलब्ध झाल्यास नाभिक समाजासाठी प्रशस्त सभागृह बांधून देणार असल्याचे आश्वासन नितीन सावंत यांनी यावेळी बोलताना दिले. नाभिक समाजाच्या पाठीशी शिवसेना ठाम राहील असेही सावंत म्हणाले.
आणि हिराजी पाटील या दोघांना या ठिकाणी अभिवादन करतो. आणि आपण तुमच्याकडे खंत आहे, तुम्ही या ठिकाणी आपण वसूल ऐकता का तुम्ही? तुमचे जे खंत आहे माझी, आपण या टायमाला एक शब्द दिला होता नाभिक संघाला की आपण त्यांच्यासाठी सभागृहाची त्यांनी मागणी केली होती. मी यांना शब्द दिला होता सर्वांच्या समोर की तुम्ही ज्या दिवशी सर्व जागा द्याल त्या दिवशी तिथे लागणारी इमारती जे काय खर्च येईल ते आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून तो सर्व खर्च आम्ही करू.
यावेळी माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, संपर्क प्रमुख उमेश गावंड, कर्जतचे माजी उपसभापती पंढरीनाथ राऊत, माजी नगरसेविका उर्मिला देवकर, शिवसेना युवा नेते सचिन मते, स्वप्नील सुर्वे, सूरज वाघेरे, दिग्विजय करपे, नाभिक समाज नेते रवींद्र देवकर, प्रकाश जळगावकर, जयेश मोरे, मंगेश देवकर, दुर्गेश देवकर, सागर मोहिते, अमित देवकर, नितीन साळुंके, दत्तात्रय आडाव, मनीष साळुंके, संदीप राऊत, प्रफुल्ल देवकर, सुनील खराडे आदी प्रमुखांसह समाज बांधव उपस्थित होते.
Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati Sansthan Mahad, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.